आळंदी येथे संत ज्ञानेश्वर महाराज पालखी प्रस्थानाच्या प्रसंगी पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आलेला आहे. त्याबद्दल अनेकांची वेगवेगळी मतं आहेत, परंतु तिथं आलेला भाविक वारकरी हा फक्त प्रस्थान आणि पालखी सोहळ्यासाठी उपस्थित झालेला असतो. त्यामुळे त्या गर्दीला थांबवणं, पांगवणं किंवा गर्दीकडून काही अनर्थ आत्तापर्यंत कधी घडलाच नाही. लाखो वारकरी येतात, परंतु हे सगळं पोलीस प्रशासनाचं अपयश लपवण्यासाठी त्यांनी काल लाठीचार्ज केलेला आहे. त्याचा आम्ही सुरुवातीला अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो. त्या ठिकाणी असलेले संबंधित अधिकारी व लाठीचार्ज करण्यासाठी उपस्थित असलेले सर्वच पोलीस कर्मचारी या सर्वांना तात्काळ निलंबित करावं, अन्यथा अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून आम्ही तीव्र आंदोलन उभं करू अशा पद्धतीचं सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सन्माननीय क्षमा पवार मॅडम यांना निवेदन देऊन आम्ही लेखी असं त्यांना निवेदन दिलेलं आहे.